समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
मी प्लॅन्टो तंत्रज्ञानाचा वापर 2010-12पासून सुरुवात केली आणि मी बाकीच्या पिकांवरती जेव्हा वापरलं आणि मला त्याच्यातला जो बदल दिसला त्याच्यामुळे मी चालू वर्षी माझ्यावाल्या ह्या गाजराच्या प्लॉटवरती पण तो वापरला. तर गाजराच्या प्लॉटवरती वापरल्यानंतर गाजरांची वाढ आणि उगवण क्षमता खूप चांगली झाली. जसे गाजरं उगवण्यासाठी कमीत कमी 15 दिवस लागतात, आमचे गाजरं 6व्या दिवसापासूनच उगवायला लागले होते. म्हणजे आमच्या शेजारी ज्यांनी आणि आम्ही बरोबर गाजरं टाकले होते पण त्यांनी प्लॅन्टो तंत्रज्ञान वापरलेलं नव्हतं. त्यांचे गाजरं उतरायला जवळजवळ 10 ते 12 दिवस लागले आणि आमचे 6व्या दिवसापासून उतरायला सुरुवात झाली आणि 10 ते 12 दिवसामध्ये तर पूर्णपणे उतरलेले होते. प्लॅन्टोचा जो वापर आहे रासायनिक खताबरोबर प्लॅन्टोची जी 50 किलोची जी बॅग आहे दाणेदार एकरी 50 किलो आणि त्याच्यानंतरून मी एकदा प्लॅन्टो ड्रीप ते एकरी 1 लिटर वापरलं आणि त्याच्यामुळे एक आम्हाला ती एक अपेक्षा जाणवली की बुवा प्लॅन्टो तंत्रज्ञानामुळे आपल्याला रिझल्ट चांगले भेटतील. गाजराची वाढ पण चांगली झाली आणि ज्यावेळेस व्यापारी आले ते सुद्धा बोलले की बुवा गाजरं म्हणजे खूप चांगले झाले. जनरली गाजरं एकरामध्ये 175 ते 200 क्विंटलपर्यंत निघतो, तर आम्हाला जशी इतर पिकांमध्ये वाढ मिळाली त्या अपेक्षेने आम्हाला 230 ते 250 क्विंटलपर्यंतची अपेक्षा आहे एका एकरामध्ये. प्लॅन्टोचा जो वापर आहे वाढवा जो खर्च आहे तो 2000पर्यंत झाला, पण मला वाढणारं जे उत्पन्न आहे साधारण 30 ते 35 क्विंटल एकरी अपेक्षित आहे आणि जर त्या हिशोबाने जर झालं तर 50 ते 60 हजार रुपये माझ्यावाले एकरी वाढते.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.